ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा मागून मागून खातील असे आज आपण पालकाची भजी बनवणार आहोत. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील. त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून धने टाकायचे, 1 टीस्पून आपल्याला जिरं घालायचं आहे, थोडंसं आलं, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि हे वाटून घ्यायचे. तर मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे याप्रमाणे याची पावडर तयार करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक मोठं बाऊल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एका मीडियम आकाराचे बटाट्याचे या पद्धतीने आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. पातळ काप करायचे आहेत म्हणजे ते लवकर शिजतात. तर ह्या गोष्टी टाकल्यामुळे आपल्या भज्यांना चव आहे ती खूप छान येते. त्याच्यानंतर आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. पातळ असे काप करायचे आहेत आणि कांद्याचे सगळ्यात जे पाकळ्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या करायच्या आहेत, म्हणजे आपल्या पूर्ण भज्यांमध्ये कांदा आहे तो सगळीकडे व्यवस्थित पसरतो, एकाच ठिकाणी तो जास्त लागत नाही. आणि याच्यामध्येच आपल्याला एक जुडी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घालायचा आहे. तर एक पूर्ण जुडी मी याच्यामध्ये घातलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे पालकाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर 2 टेबलस्पून आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. जे आपण वाटण तयार केलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचे. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर टाकायची आहे. ही तिखटवाली आहे म्हणून मी कमी टाकलेली आहे. तुम्हाला थोडे जास्त तिखट हवे असतील तर थोडं वाढवू शकता. याच्यामध्येच आपल्याला 1 टीस्पून ओवा हातावर चोळून घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. याच्यानंतर 1 टेबलस्पून याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्याच्यामुळे आपली जी भजी आहेत ती मस्त कुरकुरीत होतात. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. आणि 1 कप भरून आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचे म्हणजे याच्यामध्ये गाठी होत नाही, व्यवस्थित मिक्स होतं आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पालकाला जसं पाणी सुटेल तसं तसं हे व्यवस्थित मिक्स होतं, कारण मीठ टाकल्यामुळे पालकाला पाणी सुटतं. जे राहिलेलं बेसन पीठ होतं ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. ते पूर्ण कप भरून आपण याच्यामध्ये बेसन पीठ वापरलेलं आहे. त्याच्यानंतर 1/4 टीस्पून याच्यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे आणि अगदी 1 चमचाभर पाणी आपल्याला सोड्यावर टाकायचं आहे, म्हणजे तो सगळीकडे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. बाकी पाणी टाकण्याची अजिबात गरज पडत नाही आहे, कारण पालकाला पाणी सुटलं की त्याच्यामध्येच आपलं जे भज्यांचं मिक्सचर आहे ते तयार होऊन जातं. जसं तुम्ही जास्त वेळ ठेवलं तर आपलं जे मिक्सचर आहे ते पातळ होत जातं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जो सोडा आहे तो सगळीकडे व्यवस्थित मिक्स करायचा आहे.
त्याच्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला छोट्या छोट्या आकाराची भजी याप्रमाणे सोडायची आहेत किंवा तुम्हाला कोणत्या आकाराची भजी हवी आहेत, मोठे किंवा लहान आकाराची, त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये सोडू शकता. आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत, म्हणजे जो आपण याच्यामध्ये बटाटा घातलेला आहे तो पण छान शिजल्या जाईल. मस्त अशी आपली भजी तयार झालेली आहेत बघा, मस्त कुरकुरीत होतात. आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे मस्त कुरकुरीत होतात आणि खायला खूप चविष्ट लागतात. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील आणि सगळे मागून मागून खातील. मुलंसुद्धा खूप आवडीने खातात, मस्त कुरकुरीत होतात. आणि ही भजी आहेत ती अजिबात तेलकट होत नाहीत, खूप टेस्टी आणि कुरकुरीत होतात.